जेवढं शिष्याला द्यायला पाहिजे तेवढं सगळं गुरुंनी द्यायचं असतं, म्हणजे म्हणजे सगळी मुभा द्यायची असते. आणि एक म्हणजे की लिमिट झालं की आता ओकेमध्ये, म्हणजे आता तो संप्रदायामध्ये पारंगत झाला, त्याला आता अध्यात्म म्हणजे काय कळायला लागलं. मग त्याच्यानंतर मग गुरुंनी बाकी काही गोष्टी करायच्या नसतात म्हणजे. तर त्याप्रमाणे जेवढे लोक मला पाहिजे होते किंवा मला अपेक्षित जेवढं लोकांचं होतं की एवढे तरी आपले शिष्य व्हायला पाहिजेत किंवा त्यांनी गुरुमंत्र घ्यायला पाहिजे, परंपरेमध्ये यायला पाहिजे. तर ज्यावेळेला मी परंपरेमध्ये गादीवरती बसलो त्याच्या वेळेला खूप साऱ्या गोष्टी होत्या. म्हणजे आजही सगळ्या लिखित गोष्टी आहेत की माझ्याकडे परंपरा आली त्यावेळेला परंपरेमध्ये किती लोकं आहेत आणि परंपरेच्या काय काय वस्तू आहेत त्या संपूर्ण, आणि तो सगळा लेखाजोखा मी ताब्यामध्ये घेतला. आणि त्यानंतर माझी इच्छा होती की बस फक्त तीन आकडी लोकं झाले ना, एक शंभरच्या वर लोकांनी दीक्षा घेतल्या, बाद झालं. त्याच्या पलीकडच्या लोकांना सहन करण्याची आपली कॅपॅसिटी नाही म्हणजे. आणि आपल्याला ज्यापर्यंत हा मेसेज पोचवायचा आहे तर पुढे हा वेळ नाही राहणार की लोकं त्याच्यामध्ये येऊन ते मंत्रदीक्षा आणि हे सगळं हे करतील म्हणून. तर हंड्रेड ज्या वेळेला कंप्लीट झाले त्याच्यानंतर आपण बाकी सगळे प्रोग्राम बंद करून टाकले. म्हणजे की गुरुपौर्णिमा आहे तर या डायरेक्ट भेटा. त्याच्यामध्ये दुसरं असंही होतं की प्रत्येकाला असं वाटतं की त्या दिवशी भेटावं, मग एकाच्या हातून कोणाच्या तरी गुरुपूजन होतं तर मग बाकीचे लोकं फक्त बघतात आणि जातात असं होतं. इथे असेल म्हणजे कसं पर्सनली प्रत्येकाला येतं, प्रत्येकाला त्याच्या भावनेने जी पूजा करायची ती करता येते. तर त्याप्रमाणे आपण कंटिन्यू करतोय. म्हणजे गुरु आणि शिष्य हे नातं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं नातं आहे. म्हणजे जसं बाकीची नातं आहेत की ज्यांमध्ये एक नातं असतं ते रक्ताने निर्माण होतं, म्हणजे तुमचं आणि तुमच्या भावाचं नातं आहे ते रक्ताचं नातं आहे का, तर तुमची दोघांची आई एक आहे, म्हणजे त्याला आपण ब्लड रिलेशन बोलतो. दुसरं असं असतं की समाजामध्ये म्हणजे की आपल्या वडिलांचा चुलत भाऊ म्हणजे वडिलांचा सख्खा भाऊ त्याची मुलं ती आपली सख्खी भावंड होतात, ते एक नातं आपलं निर्माण होतं, ते पूर्णपणे समाजाकडनं निर्माण होतं. आणि तिसरं नातं जे असतं जे धर्माचं नातं असतं, जे आपण आपल्या पत्नीबरोबर निर्माण करतो. म्हणजे कुठेही आपण ज्यावेळेला विवाह होतो त्यानंतर ओळख करून देताना म्हणतो ही माझी धर्मपत्नी आहे म्हणजे. तर तिसरं नातं हे धर्माने निर्माण होतं म्हणजे. आणि याच्या पलीकडे जर कुठलं नातं असेल, म्हणजे तीनच प्रकारचे नाते सांगितलेत की एक नाते येतं ते समाजाने येतं, एक नातं येतं ते तुमचं पूर्णपणे म्हणजे की तुमच्या ब्लड रिलेशननी येतं, आणि तिसरं नातं येतं ते धर्माने नातं येतं. या सगळ्या नात्यामध्ये जेवढा काही आपल्या जीवनामध्ये जेवढी काही लोकं आहेत ती सगळी या नात्यामध्ये येऊन जातात, म्हणजे बसून जातात. ह्याच्या व्यतिरिक्त नातं येतं ते गुरु आणि मित्राचं येतं. गुरु आणि मित्र ही दोन नाती अशी आहेत, या नात्यांमध्ये तुमच्या अनुसंधानानेच येतात. म्हणजे तुमच्या पाठीमागच्या जीवनामध्ये ते लोकं तुमच्या बरोबर असतील किंवा काय असेल तर त्यांनीच ते लोकं तुमच्या जीवनामध्ये येतात. म्हणजे तर गुरु आणि मित्र ही दोन नाती अशी आहेत की जी नाती ही तुम्हाला ऋणानुबंधातून मिळालीत, म्हणजे तुमच्या पाठीमागच्या जन्मामध्ये पण तुम्ही गुरु केलेले होते आणि त्याप्रमाणे ते असतात. मग प्रत्येकाचा असा गैरसमज असतो की गुरु केलाय म्हणजे मी मग पुढच्या जन्मामध्ये पण मला तेच गुरु मिळतील का, तर गुरु हे तत्व आहे म्हणजे तो कुठल्या देहाशी नाही बांधलेला.
जसं मी आज सकाळच्या सत्संगामध्ये सांगितलं की गुरु हे तत्व आहे, म्हणजे गुरु कुठल्या देहाशी नाही बांधलेला. म्हणजे की आज माधव गुरुजींकडनं तुम्ही दीक्षा घेतली तर माधव गुरुजी एक फक्त तत्वाशी रिलेटेड आहेत की आज ते तत्व त्यांच्यापर्यंत आहे म्हणून त्या तत्वाने तुम्हाला दीक्षित केलं आहे. पुढच्या जन्मामध्ये तुम्ही जाल त्याच्या वेळेला गुरुतत्व तुमच्याबरोबर कंटिन्यू राहणार आहे. त्यावेळेला हेच नसेल माधव गुरुजी असतील, त्यावेळेला दुसरी कोणी व्यक्ती असेल ज्याच्याकडे गुरुतत्व असेल, पण तुम्ही शिष्य परंपरेमध्ये शंभर टक्के असाल. आणि त्याच्यामध्ये सुद्धा पुढे जाऊन ही अवस्था निर्माण व्हायला पाहिजे की आपण प्रत्येक वेळेला शिष्य न राहता आपण पण गुरुपदाला पोचलं पाहिजे. किंबहुना शिष्यत्व देण्यामध्ये एखाद्याला मंत्र दिल्यानंतर ही परंपरा इतकी महान आहे आणि परंपरेमधनं इतके काही गोष्टींचे अलौकिक चमत्कार मी माझ्या डोळ्यांनी बघितलेले आहेत. म्हणजे तर परंपरेमध्ये तुम्हाला सगळ्यांना देताना गुरुमंत्र देताना माझी भावना आहे की तुमचे प्रत्येकाचे असे शिष्य व्हायला पाहिजेत, म्हणजे तुमची प्रत्येकाची पाद्यपूजा व्हायला पाहिजे आणि तुमच्या प्रत्येकाचा समूह असायला पाहिजे, तुमच्याकडे प्रत्येकाकडे तेवढे शिष्य असायला पाहिजेत. आणि याच्याकरता तुम्ही काही अट्टहास करू नका. आपली परंपरा इतकी चांगली आहे की त्याच्यानंतर लोक जो माणूस येईल तो माणूस शंभर टक्के या परंपरेमध्ये माणसं वाढवतच राहील. म्हणजे का तर त्याचं चांगलं होणार आहे, ज्यावेळेला चांगलं होणार आहे तर डेफिनेटली जेवढ्या लोकांचं चांगलं व्हायचं तेवढ्या परंपरेमध्ये आपोआप येतील. मग गुरु शिष्य परंपरा एवढी ऋणानुबंधामध्ये येते तर ऋणानुबंधामध्ये आपल्याला गुरुबरोबरचं नातं कळायला पाहिजे. म्हणजे जर ते नातं कळलं तरच ओके होईल. तर ज्ञानेश्वरीमध्ये खूप सुंदर वर्णन केलेलं आहे, म्हणजे की ज्यावेळेला ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करताना ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की जीवाचा जीवलग. म्हणजे एक आपल्याकडे आत्ताच्या याच्यात प्रचलित मधलं एक गाणं सांगतो तुम्हाला, म्हणजे हे भरोसा नाही या जीवाचा कधी सोडून जाईल लग, भरोसा नाही या जीवाचा कधी सोडून जाईल लग. आणि ते गाणं असं आहे, तुझ्या सोबत जगण्याचं स्वप्न माझं स्वप्नच राहील, असं ते एक गाणं आहे. म्हणजे तर त्याच्यामध्ये जे म्हणलं ना की जीवाच्या लग, म्हणजे जीव जिथे आहे ना त्या जीवाला लागून जर कुठली गोष्ट असेल तर ते सद्गुरू आहे, तर ते गुरु आहेत तुमचे. म्हणजे तर तुम्हाला गुरुच्या अत्यंत प्रती म्हणजे तुमच्यावरती लाईफमध्ये एवढं प्रेम कोणीच नाही करू शकत, तुमची आई पण नाही करू शकत, ते प्रेम तुमच्यावरती गुरु करत असतो. आणि तुमचे आई वडील शंभर टक्के तुमची काळजी घेतीलच, का तर त्यांचं कर्तव्य आहे, त्यांनी तुम्हाला निर्माण केलंय, त्यांनी तुम्हाला जन्माला घातलंय. पण याच्या व्यतिरिक्त तुमच्या आई वडिलांनी एवढं तुमचा प्रोग्रेस बघणारी दुसरी कुठली व्यक्ती असेल तर ती गुरु असते. गुरुला ऑलवेज तुमच्या आई वडिलांना जसा आनंद असतो तेवढा आनंद गुरुला असतो, म्हणजे की तुमची प्रत्येक गोष्ट बघण्याकरता. आई वडील या गोष्टीला सुद्धा एक वेळ मर्यादा आहे, म्हणजे पुढच्या जन्मामध्ये तेच भेटतील याची गॅरंटी नाही, पण गुरु हे तत्वाशी बांधलेले आहे, पुढच्या जन्मामध्ये पण गुरु तुम्हाला मिळतो, पुढच्या जन्मामध्ये पण गुरु तुमच्या येतो. म्हणजे हे तत्व एवढं बांधलेलं आहे तर त्याला त्या हिशोबाने समजायला पाहिजे, त्या हिशोबाने जपायला पाहिजे. म्हणजे आणि हे जर नातं जपायचं असेल तर त्याच्यामध्ये प्रत्येकाला म्हणजे की पाठीमागे वळून बघायला पाहिजे आणि मग आपल्यामध्ये काय काय चेंजेस झाले ते तुम्हाला कळतील. म्हणजे त्याच्यामध्ये पण ज्ञानेश्वरीमध्ये एक सुंदर ओवी येते, म्हणजे ओलावले मन परतोनी पाय. ओलावले म्हणजे ओलावले शब्दाचा अर्थ येतो की खूप प्रसन्न, सगळं काही आता म्हणजे एखादी गोष्ट प्राप्त झाली आहे, ज्या गोष्टीकरता झगडत होतो ती गोष्ट प्राप्त झाली आहे, कुठेतरी आता सेटल झालंय, कुठेतरी आता व्यवस्थित झालंय, त्यावेळेला माणसाने पाठीमागे वळून बघावं. म्हणजे आणि पाठीमागे वळून बघतो त्यावेळेला त्याला कळतं आपण की आपण काय सुरुवात केलेली असेल. एखादा माणूस असा असतो की एक गरीब होता आणि गावामध्ये हुशार होता, म्हणजे फिरत होता, इकडे तिकडे काम करत होता. गावातल्या चांगल्या माणसाने त्याला बघितलं आणि म्हणलं अरे शहराच्या ठिकाणी जर तुझं चांगलं होईल म्हणून चार पैसे कमवशील तू.
तो म्हणला हो शहराकडे जायला पाहिजे, मी कमवीन मलाही खात्री आहे म्हणून, पण माझ्याजवळ काय नाही आहे. त्यांनी त्याजवळचे वीस रुपये त्याला दिले की वीस रुपये द्या. तर तो काळ खूप मोठा होता ज्यावेळेला वीस रुपये दिले त्याच्या हातामध्ये, त्यांनी वीस रुपये घेतले आणि वीस रुपये घेतल्यानंतर तो निघून गेला. म्हणजे तिकडनं की आपल्या घरी आला, आई वडिलांना सांगितलं की मी शहराला चाललोय आणि शहरामध्ये जाऊन आता मी काहीतरी मोठं होण्याचा प्रयत्न करणार आहे. बापाला खूप कौतुक वाटलं, बापाच्या पाया पडला, बापाने म्हणजे की पाठीवरती थाप मारली आणि बाप म्हणलं माझं तर हातावरचं पोट आहे, मी रोज मजुरी करतो त्यामुळे मी काही देत नाही, माझ्याकडे द्यायलाही काही नाही. आई शिदोरी म्हणजे की भाकरी करत होती, त्यातल्या दोन भाकरी आईने बांधून दिल्या आणि त्या भाकरी घेतल्या आणि दोन भाकरी बांधलेल्या बरोबर शिदोरी घेऊन आणि त्या माणसाने दिलेले वीस रुपये देऊन तो शहराच्या ठिकाणी आला. हा शहराच्या ठिकाणी आल्यानंतर ओळख झाली, इकडे तिकडे फिरत असताना एक काम भेटलं. जे काम भेटलं तेही मुनीमजीचं भेटलं. हिशोब येत होता चांगला, गणितच चांगला होता. हिशोब करता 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 घर झालं, दार झालं, सगळं झालं. ओलावले मन परतोनी पाहे. आज ज्या वेळेला सगळं घरदार सगळं झालं त्याच्या वेळेला मागे वळून बघितलं, त्यावेळेला कळलं की त्या माणसाने दिलेले वीस रुपये होते आणि त्या वीस रुपयामधनं एवढी करामत झाली. ओलावले मन परतोनी पाहे. तुमच्या आयुष्यामध्ये पण आता तुम्ही कुठेतरी पोहोचलेला आहात, म्हणजे काहीतरी तुमच्या हातामध्ये आहे जे तुमच्या हातात तुम्हाला लागलंय. आणि आता ओलावले मन परतोनी पाहे, आता तुम्ही पाठीमागे वळून बघा तेव्हा तुम्हाला कळेल की तसेच वीस रुपये देणारा तुमच्याही आयुष्यामध्ये कोणतरी होता, तोही हात तुमच्या आयुष्यामध्ये होता. आणि मग त्यानंतर त्या सगळ्या व्यक्तींशी ऋण राहणं, त्या सगळ्या व्यक्तींच्या बरोबर ऋणामध्ये राहणं किंवा त्यांना ऑलवेज त्या गोष्टीची म्हणजे की आपल्या हृदयामध्ये जाणीव ठेवणं की त्या लोकांनी आपल्याला मदत केली, हे ही जाणीव म्हणजे अध्यात्म आहे, ही जाणीव म्हणजे परमात्मा आहे. अध्यात्म याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही. ही जाणीव आपल्यामध्ये राहायला पाहिजे आणि ही जाणीव जर आपल्यामध्ये राहिली तर शंभर टक्के त्या वीस रुपयाचे किती करोड रुपये होतील, किती अब्ज रुपये होतील त्याचा हिशोबही राहणार नाही. आणि तुमच्या हातून असे किती लोकांना वीस वीस रुपये वाटले जातील की त्याच्यामुळे त्यांच्या अनंत लोकांचे कल्याण होतील. तर त्या गोष्टीमध्ये आहे की प्रत्येकाने ओलावले मन परतोनी पाहे. ज्यावेळेला आपल्या हातामध्ये काहीतरी येईल त्याच्या वेळेला आपण पाठीमागे वळून बघायला पाहिजे. आणि सद्गुरूची कृपा काय, सद्गुरूची लीला काय ही जर बघायची असेल तर शंभर टक्के ओलावले मन परतोनी पाहे. आपण पाठीमागे एकदा वळून बघायचं. प्रत्येकाला असं वाटतं की अरे या ह्याच्यामध्ये झालं, त्या गुरुकडे गेलो आणि माझ्या आयुष्यामध्ये असं झालं, माझ्या आयुष्यामध्ये तसं झालं. पाठीमागे वळून आपल्या आयुष्यामध्ये बघायचं, आपल्या आयुष्यामध्ये नक्की चमत्कार झालेला असतो. एक दिवस आपल्याला कळतं की आपण त्या पायरीवरती होतो आणि आपण या पायरीवरती आलो. निर्विवाद त्या गोष्टीकरता कर्तृत्व आहे, पण तुमच्याहून जास्त कष्ट करणारे लोकंसुद्धा जगामध्ये आहेत, ते तुमच्या एवढं मिळवत नाही आहेत आणि तुमच्या एवढं सुखी राहत नाही आहेत. ज्या गोष्टी तुम्हाला इझिली प्राप्त होत आहेत ना, या बाकीच्या ठिकाणी प्राप्तही होत नाही आहेत. तर पुढे जाऊन विचार केला तर तुमच्या लक्षात येईल म्हणजे की गुरुची कृपा आहे आणि त्या गुरुच्या कृपेने हे सगळं प्राप्त होत आहे. तर गुरुच्या कृपेमध्ये गुरुकडनं काय प्राप्त करून घ्यायचं, गुरुकडनं काय मिळालं पाहिजे. तर रामराज्याचा प्रसंग तुम्हाला सांगतो. ज्यावेळेला राम संपूर्ण सगळं लंकेमधनं युद्ध आटपून परत आले आणि परत आल्याच्या नंतर निवांत म्हणजे की आता आज दरबार भरलेला आहे, राम आता राजा झालेला आहे आणि राम आणि सीता दोघं जण वरती बसणार आहे सिंहासनावरती. आणि सिंहासना बसल्यानंतर पहिल्या दिवशी कार्यक्रम काय ठेवायचा, तर लक्ष्मणाला सांगितलं की सगळे वानर सेना बोलव, मला या लोकांचा ना खूप असा सत्कार करायचा आहे, खूप असं प्रत्येकाला देऊन भरभरून द्यायचं आहे म्हणून मला आता राम दान देणार आहे. रामाचं नाव घेतल्यानंतर तुम्हाला असं म्हणजे तुमचं आयुष्य तरुण जातं. आज राम स्वतः दान देणार आहे, तर दान काय असेल विचार करा म्हणजे. आणि सांगितलं की अयोध्येचं अख्खं कोशागार संपलं तरी चालेल, पण यांना प्रत्येकाला आहे ना मला असं काय ना काय असं इतकं द्यायचं की हिशोबाच्या पलीकडे, की त्यांनी माझ्या आयुष्यामध्ये आनंद आणला, त्यांनी माझ्या आयुष्यामध्ये म्हणजे माझ्याकरता जीव वेचला, मला त्यांच्याकरता सगळं करायचं आहे. आणि त्याप्रमाणे सगळ्या वानरांना बोलवलं आणि सगळेजण एक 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 जण त्या दरबार भरला, अख्खा त्या दरबारामध्ये भरले. आणि दरबारामध्ये भरल्यानंतर प्रत्येकाचं नाव घेतल्यानंतर त्याला असं म्हणजे की राम बघायचे आणि बघितल्यानंतर रामाच्या नजरेवरून लक्ष्मणाला कळायचं हे जास्त आहे का कमी आहे, त्याच्यामध्ये आणखीन मोहरा टाका, अजून त्याच्यामध्ये वस्त्र टाका, अजून त्याच्यामध्ये काय काय टाका, असं सगळं केलेल्या अशा भरलेल्या भरलेल्या अगदी टोपल्याच्या टोपल्या प्रत्येकाला येत होत्या. आणि मग वानर सेनेमध्ये एकेकाची नावं यायला लागली. नलचं नाव आलं, नीलचं नाव आलं, अंगदाचं नाव आलं, जामवंतजींचं नाव आलं. आणि प्रत्येकाने येऊन आपापल्या वस्तूंचा स्वीकार केला म्हणजे. आणि प्रत्येकाने स्वीकार करून झाल्यानंतर जो तो आनंदामध्ये रामाचा जयघोष करतोय आणि प्रत्येकाच्या हातामध्ये अशी भरलेली सोन्याने भरलेली टोपली आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये वस्त्र भरलेली आहेत आणि जरी काठीची वस्त्र अयोध्येच्या रामाच्या घरचे म्हणल्यानंतर काय विषय येतो त्याच्यामध्ये, इतकं सुंदर सगळं प्राप्त होत होतं प्रत्येकाला आणि आनंदी आनंद होता. म्हणजे प्रत्येकाला असं वाटत होतं की भरभरून रामाने मला दिलंय, जे दिलंय ते भरभरून मला दिलंय म्हणजे. आणि समाजामध्ये आपण अस्तित्वात असतो त्यावेळेला आपणही कुठल्या तरी समारंभामध्ये असं असतो आणि आपणही बघत असतो की भरभरून एखाद्या माणसाला मिळत असतं, आपल्याला खूप कौतुक वाटतं की खरंच त्याच्या आयुष्याचं सार्थक झालं, त्याला भरभरून मिळालं म्हणजे. आणि सगळी नावं घेत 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 सगळी नावं संपत आली, अख्ख्या वानर सेनेचा सत्कार झाला. शेवटचं नाव घेतलं घेतलं ते हनुमंतरायांचं नाव घेतलं घेतलं, हनुमंतराया पवनसूत. पवनसूत म्हणल्यानंतर हे सगळेजण ज्या वेळेला एकमेकाकडे बघत होते की कुणाला काय मिळालंय, कुणाला काय मिळालंय. आपल्याला पण असतं ना, आपल्याला मिळाल्यानंतर आपण म्हणतो बाजूच्याला काय मिळालंय, मला सफारीचं कापड मिळालं, ह्याला कुठलं कापड मिळालंय, मला एवढ्याचं पॉकेट मिळालं, ह्याला केवढ्याचं पॉकेट मिळालं. आपल्याला उत्कंठा असते, क्युरिओसिटी असते, आपण बघत असतो. वानरांमध्ये पण होते, पण मारुतरायांना त्याशी काय कर्तव्यच नव्हतं, ते त्यांच्या रामाच्या पायाशीच बसलेले होते. राम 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 जप चाललेला होता. ज्या वेळेला मारुतीचं नाव घेतलं गेलं की पवनसूत हनुमान, त्याच्या वेळेला पाच पायऱ्यांच्या सिंहासनावरती, म्हणजे पाच पायऱ्या चढून गेल्यानंतर रामाचं सिंहासन आहे, पंचप्राणाचं सिंहासन आहे. पंचप्राण आपल्या शरीरामध्ये पण पंचप्राण आहेत, राम येतो त्या पंचप्राणाच्या सिंहासनावरच बसेल. पाच पायऱ्या चढून गेल्यानंतर रामाचं सिंहासन, त्या सिंहासनावरती बसलेला होता. पाचही पायऱ्या उतरून राम स्वतः खाली आले, पाचही पायऱ्या उतरून राम स्वतः खाली आले आणि त्यावेळेला हनुमानाला गदगदून मिठी मारली. आणि ज्यावेळेला गदगदून मिठी मारली हनुमानाला, त्यावेळेला म्हणले की बस तुला देण्यासारखं माझ्याकडे काही नाही.
तुला देण्यासारखं माझ्याकडे काही नाही आणि द्यायला बरंच काही आहे, द्यायला बरंच काही आहे, पण तू माझ्याकरता जे केलंय ना ते मला तुझ्या ऋणामध्ये राहायला आवडेल, म्हणून तुझी परतावटी करत नाही, तुला काही देत नाही. आणि मिठी मारली आणि त्याच्यानंतर राम बाजूला झाले, राम सिंहासनावर जाऊन बसले. आज बरोबरचे लोक होते, त्या प्रत्येकाला असं वाटलं जे मारुतीला मिळालं ना मला त्यातलं काहीच नाही मिळालं, मला जे काही मिळालंय ना ते खूप कमी आहे, जे मिळालंय ते खूप कमी आहे, जे काही मिळायचं होतं हायेस्टमधलं हायेस्ट जे मिळायचं होतं ते हायेस्ट मिळालंय ते मारुतीला मिळालंय. आज सगळेजण कालांतराने पुढे जाऊन प्रत्येकाचे अवतार कार्य आणि देहाचा प्रत्येकाचा शेवट झालाय. मारुती आजही आहे, मारुती तेव्हाही होता, मारुती तेव्हाही होता, मारुती आजही आहे म्हणजे. आणि रामाचं आलिंगन ज्याला मिळालं त्याला आयुष्यामध्ये अजून काय मिळालं पाहिजे. तर गुरु आणि शिष्याच्या परंपरेमध्ये हेच आहे म्हणजे की गुरु आणि शिष्याचं नातं अगदी असं आहे म्हणजे गुरुंनी तुम्हाला स्वतःचा जीव ओवाळून तुमच्यावरती टाकावा एवढं गुरुतत्व प्रेम करणार आहे, एवढं गुरुतत्व देणार आहे. तुम्ही फक्त शिष्य म्हणून त्या तत्वाशी तेवढं प्रामाणिक राहा, तुम्हीही तेवढं प्रेम द्या. ज्यावेळेला तुम्ही तेवढं प्रेम द्याल त्याच्या वेळेला पूर्णपणे त्या गुरुला तेवढं प्रेम तुम्हाला देता येईल. म्हणजे हे नातं खूप सुंदर आहे, याच्यामध्ये स्त्री पुरुष लिंगभेद कुठलाही प्रकार नाही, छोटं मोठं हाही नाही आहे. म्हणजे समोर बघितल्यानंतर प्रत्येकाला जाणीव होते आणि कोण कुणापुढे काय मोठा असणार. तुम्ही माझ्यापुढे म्हणजे तुम्ही दोन वर्षांनी माझ्यापेक्षा मोठे असले काय आणि मी पाच वर्षांनी तुमच्याकडे लहान असलो काय, आणि तुम्ही म्हणजे की या जन्मामध्ये स्त्री असले काय आणि मी पुरुष असलो काय. मागच्या जन्म तर मला माहिती आहे ना तुमचे की तुम्ही आणि मी कोण होतो, पाठीमागच्या जन्मामध्ये आपण काय अवस्थेमध्ये होतो. तर काय त्याच्यामध्ये म्हणजे की कुठलाही लहानपण नाही आणि कुणाचं मोठेपण पण नाही, याच्या व्यतिरिक्त कोणी स्त्री पण नाही आणि कोणी पुरुष पण नाही. तर हा भेद जिथे संपेल, हे भेद संपून एक ओलावून या मन, त्या अवस्थेमध्ये मन ओलावून होईल, त्यावेळेला परतून बघायचं, त्यावेळेला पाठीमागे वळून बघायचं, त्यावेळेला कळतं की आपल्या आयुष्यामध्ये गुरु आहेत म्हणून आपल्या आयुष्यामध्ये काय काय झालं. आणि मग डेफिनेटली त्या गुरूंवरती असं प्रेम करायचं की बस म्हणजे की आपल्याला गुरुकडे द्यायला काही शिल्लक नाही राहायला पाहिजे आणि गुरुने आपल्याला काही द्यायला नाही पाहिजे. या दोन्ही गोष्टी आहेत म्हणजे की गेल्यानंतर असं वाटायला लागेल की आता आणल्या कोणी गिफ्ट तरी काय वाटतं त्याच्यामध्ये की हा आणलं ओके मध्ये, बाकी ते नसतं आणलं तरी काय फरक पडला होता, तुम्ही आले त्याच्यामध्ये किती आनंद आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही भेटायला आले, गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण गुरु शिष्य आहे म्हणजे मला तुम्ही आणि तुम्हाला मी आहे म्हणजे बाकी कोण नाहीये. पण त्या दिवशी भेट झाल्याचा किती मोठा आनंद आहे. आता अमरावतीहून आला किती मोठा आनंद आहे, अरे अमरावतीहून इकडे आला, आता त्यांनी काय त्याच्यामध्ये आणलं आणि नाही आणलं ते तर झालं, कुणाकडे टिकून राहिलंय, कुणाकडे टिकून नाही राहिलं. आहेत त्या वस्तू सगळ्या संपून जायच्यात, पण प्रेम आहे ना हे कायम टिकून राहतं. आज काढलेला फोटो खूप लक्षात राहील, कितीतरी गुरुपौर्णिमा पुढे लक्षात राहील, पुढच्या एखाद्या गुरुपौर्णिमेला भेटेल त्यावेळेला की अमरावतीहून आला पनवेलला त्यावेळेला. ह्या गोष्टी ज्या आहेत ना म्हणजे ह्या गोष्टी खूप लक्षात ठेवण्यासारख्या आहेत म्हणजे. आणि गुरु शिष्य परंपरेमध्ये ना प्रेमाचा खूप मोठा संबंध आहे म्हणजे की याच्यामधलं जे प्रेम आहे ना ते प्रेम ॲक्सेप्ट करायचं. आताच्या याच्यामध्ये बाकी सगळ्या ठिकाणी बाजार मांडला गेलाय म्हणजे, आणि त्या बाजाराचे सगळे उदाहरण तुम्ही बघत असाल, आता लेटेस्ट पुण्यामध्ये झालेला प्रकार तुम्ही बघितला असेल म्हणजे की जी कन्सेप्ट म्हणजे की तुम्ही हक्काचं माहेर म्हणून मठाला नाव दिलेलं आहे, हक्काचं माहेर म्हणून नाव दिलेलं आहे मठाला, आणि ते हक्काचं माहेर नाव दिलं आहे आणि ते ठेवलं आहे. आणि तिथे प्रकार कसे घडले ते बघा, म्हणजे की खरोखर ह्या अशा गोष्टी ज्या आहेत या या परंपरेला किंवा या गुरु शिष्य नात्याला कलंक लावणार आहेत म्हणजे. आणि आपल्याला या पलीकडे निघून जायचं आहे, म्हणजे याच्या पलीकडे जाऊन आपल्याला प्रगती करायची असेल तर या पलीकडचा विचार आपल्याला करावा लागेल म्हणजे. आणि म्हणजे की बस आयुष्यामध्ये शिष्य बनून नका राहू, म्हणजे आयुष्यामध्ये गुरु बना. म्हणजे तुम्हाला तुमच्याकडनं लोकांनी दीक्षा घेतली पाहिजे, तुमच्याकडनं नॉलेज घ्यायला पाहिजे, आणि तुमच्याकडे जे आहे ते उपाळून तुम्ही तुमच्या गुरुकडनं घ्या आणि तुम्ही सुद्धा तुमच्या शिष्यावरती ओवाळून टाका की तेवढं प्रेम मिळालं पाहिजे म्हणजे. आणि सद्गुरू हा जीवाचा जीवलग आहे, म्हणजे जीवाच्या जितना जवळ आहे तेवढ्या जवळ दुसरं कोणीही नाही, म्हणजे जो सद्गुरू जवळ आहे म्हणजे. बाकी सगळी नाती एका कालांतराने संपतील. प्रत्येक नातं हे कुठल्या ना कुठल्या गोष्टीशी बांधलं गेलेलं आहे. काही नाती संपत्तीने बांधलेली आहेत, काही नाती ती रूपाने बांधलेली आहेत म्हणजे. काही नाती जी आहेत ती काही नाती संबंधाने म्हणजे की परिस्थितीनुसार संबंधाने बांधलेली नाती आहेत. एवढा त्याच्यामध्ये भागार असतो. म्हणजे काही भागामध्ये असं असतं की बाबा तुम्ही बघाल तर लग्न होतं त्यावेळेला बायकोला बघितलं तर ते विचारते काय पाहिलंच माझ्यात, त्यावेळेला तो म्हणतो की तू अशी एकदम बारीक होतीस ना चवळीच्या शेंगसारखी, म्हणून मी तुझ्याशी लग्न केलं. पुढे एक मुलगा झाला, दोन मुलगा झाला, आता ती तुपाची बरणी झाली. हे प्रत्येक गोष्ट ही कालानुरूप बदलत राहते. म्हणजे रूप जे आहे ते रूप ज्या दिवशी त्यावेळेला लग्न केलं त्यावेळेला जे रूप होतं त्या रूपाकरता लग्न केलं, पुढे ते रूप राहतं का? पुढे ते रूप राहत नाही. म्हणजे म्हणजे त्या गोष्टीबद्दल पूर्णपणे निघून जातं. परिस्थिती असते त्या परिस्थितीजन्य की एखाद्या माणसाने आपल्याला त्यावेळेला मदत केली आणि ते केले म्हणून त्याच्या ऋणामध्ये आपण राहतो, आणि त्या ऋणामधली परतफेड करण्याकरता प्रत्येक वेळेला ते चांगलं बोला रे, त्याच्या कार्यामध्ये जा रे, हे रे ते रे, म्हणत अरे तू कशाला याच्याकरता एवढं जातो, कशाला तू याच्याकरता एवढं करतो, नाही रे मी त्याच्या ऋणामध्ये, त्याने माझ्याकरता बरंच काय केलंय, मला जायलाच पाहिजे त्याच्या ह्याच्यामध्ये. तर ते ऋणामुळे तुम्ही जाता, तुम्ही मनापासून जात नाही म्हणजे. आणि या सगळ्याच्या पलीकडे जर नातं कुठलं बनत असेल ना तर ते गुरु शिष्याचं नातं बनत असतं. कोणी गुरु रूपवाने म्हणून कोणी त्याच्याकडे मंत्र घ्यायला जात नाही, कोणी त्याच्याकडनं ज्ञान मिळणारे म्हणूनही घ्यायला जात नाही. बस एखादी व्यक्ती बघितल्यानंतर असं वाटतं की बस त्या माणसाकडनं मंत्र घ्यावा, त्या माणसाकडनं दीक्षा घ्यावी, त्या माणसाचं बोलणं ऐकावं. कितीतरी असं असतं की बस त्याच्यामध्ये बाकी कुणाचं ऐकत नाही, पण त्याला सांगितलं, फोन लावून दिला आणि बोललं की तो ऐकतो. बस तो माणूस आपला गुरु आहे म्हणजे त्याच्या आयुष्यात त्याचा नाही आपला काहीतरी ऋणानुबंध आहे, बस तो ऋणानुबंध जापा. आणि ह्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी एवढंच लक्षात ठेवा म्हणजे की असं ज्या व्यक्तीकडे गेल्यानंतर वाटतं ना त्याच्या रूपावर पण आपण भाळलेलो नाही, त्याच्या कुठल्या परिस्थिती पण अशी नाही की त्याच्या आपण काही देणेकरी आहे ना तो आपला काही घेणेकरी हाही संबंध नाही. असं असताना सुद्धा, असं काही परिस्थिती नसताना काही त्याचं रूप बघायची गरज नाही, बाकी काही बघायची गरज नाही, पण तिथे गेल्यानंतर ओलावले मना, तिथे गेल्यानंतर असं वाटतं की मी काहीतरी मिळवलंय आयुष्यामध्ये, बस ती व्यक्ती आहे ना ती व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये गुरु म्हणून आहे. आणि मग त्या परंपरेला आणि त्याच्या शब्दाला खूप जपायचं. जपायचं म्हणण्यापेक्षा प्रत्येक ठिकाणी हा विचार करायचा की जर त्यांनी ते मला दिलंय म्हणजे तर माझ्याकडनं किती प्रोग्रेसिव्ह व्हायला पाहिजे, म्हणजे माझ्याकडनं परत किती मिळायला पाहिजे. जर त्यांनी मला एवढं प्रेम दिलंय, जर मला त्यांनी हजार पटीने प्रेम दिलंय तर लाख पटीने मी दिलं पाहिजे, आणि हे त्याला परत नाही द्यायला पाहिजे, कारण त्याचा परतून ते होणारच नाही कधी.
मी पुढे तेवढे शिष्य बनवले पाहिजेत की मी तेवढे मित्र बनवले पाहिजेत किंवा मी तेवढे लोक बनवले पाहिजेत की जसं आहे की ते जसं लोक त्याला मानतात तसं मला मानायला लागले पाहिजे. आणि हे परावर्तित करण्याची जी ताकद आहे तो मंत्र आहे, ते बीज आहे, जे बीज तुमच्या प्रत्येकामध्ये रोवलेलं असतं, तुम्हाला प्रत्येकाला मंत्र दिलेला असतो. आणि कुणाचे कोणीही गुरु असो, बस तुम्हाला मंत्र मिळाला ना, तुम्ही त्या मंत्राचं पुनश्चरण करा. आणि ही गोष्ट कधी रूपावर होत नाही, गुरु कधी रूपावर होत नाही, गुरु कधी परिस्थितीजन्य होत नाही. असं होत नाही की माझ्या वडिलांनी तो गुरु केलाय म्हणून मी पण तोच गुरु करायला पाहिजे, असं काही नसतं. गुरु दीक्षा देताना पण विचारतो, ज्यावेळेला याच्याने असतं म्हणजे की जनरेशनमधलं असतं की तुझ्या वडिलांनी दीक्षा घेतली म्हणून तू देतो का, म्हणून देत असेल तर नको म्हणून. अलेक्झांडरनी ज्या वेळेला इंदिरा गांधी यांचं डेथ झाला आणि आता राजीव गांधी याच्यावरती बसणार, तर अलेक्झांडर पी सी अलेक्झांडर त्यांचे हे होते, असिस्टंट होते यांचे, इंदिरा गांधींचे, त्यांनी रिझाईन देऊन टाकलं. म्हणजे राजीव गांधी ज्यावेळेला चेअरवर बसले त्यांनी दुसऱ्या दिवशी बघितलं की अलेक्झांडर रिझाईन आहे. अलेक्झांडर रिझाईन बघितलं, ते म्हणले की तुम्ही का रिझाईन देताय, तुम्ही तर खूप नावाजलेले, माझ्या आईच्या बरोबर काम केलेले आणि पर्सनल असिस्टंट तुम्ही आहे आणि तुम्ही का राजीनामा देताय म्हणून. आता तर मला खरी गरज आहे तुमची, मला काहीच माहिती नाही याच्यामधलं, जी काय मला तोंड ओळख फक्त आहे, डिटेल सगळं तुम्हाला माहिती आहे, तुम्ही राजीनामा दिल्यानंतर कुठे जाणार म्हणून, तुमचं असं काय अडलंय म्हणून. त्याच्या वेळेला अलेक्झांडर म्हणले की माझं काही अडलेलं नाही किंवा मला सेवा करण्यामध्ये पण आनंद आहे, पण असं नको की हा माझ्या आईचा असिस्टंट आहे म्हणून आता मी तो ठेवलाय. मला तुम्हाला तुमचं स्वातंत्र्य आहे, तुम्ही वेगळा पी ए ठेवू शकता, तुम्हाला गरजेचं नाही की मलाच ठेवलं पाहिजे आणि मलाही ते आवडणार नाही. म्हणजे कुणाच्याही आयुष्यामध्ये कधी आडगळ म्हणून नाही राहायचं, कुणाच्या आयुष्यामध्ये राहिलं तर फक्त कृष्ण म्हणून राहायचं, की त्यांनी कधीही त्याच्या आयुष्यामध्ये जेव्हा कुठलाही प्रसंग असेल, कुठलंही असेल, तर त्याला पहिली आपली आठवण यायला पाहिजे. आणि ज्या क्षणाला त्याला आपली आठवण येईल आणि त्याने आपल्याला आठवण केली की त्याच्या आयुष्यामधलं जे काही दुःख असेल ते संपून जायला पाहिजे. त्याच्या आयुष्यामध्ये जे काही सुख त्याला मिळालं ना ते त्याला हजारो गुणांनी जास्त वाटलं पाहिजे की नाही मला काहीतरी मिळालं. असं आयुष्यामध्ये बनणं ना म्हणजे जीवनाची सार्थकता आहे. शिष्याची तर सार्थकता आहे, पण असं बनणं म्हणजे की जीवनाची सार्थकता आहे, आपल्या जीवनाचं सार्थक आहे. जर एखादी व्यक्तीला असं वाटतं की बस या व्यक्तीला सांगावं माझं दुःख, आणि तो माणूस जर तुमच्याकडे येऊन दुःख सांगतोय आणि दुःख सांगितल्यानंतर बस तुम्ही त्याच्याकरता काहीतरी करताय किंवा नाही करताय, बस तुम्ही शांतपणे ऐकून घेतलं आणि त्याच्यात त्याला समाधान मिळालं, तुमच्या आयुष्याचं समाधान झालं. म्हणजे ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काही अध्यात्म नाही केलं तरी चालेल, ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काही परमार्थ नाही केला तरी चालेल. बस एवढंच आहे की कुणाच्या तरी आयुष्यामध्ये असे बना की लोक तुम्हाला येऊन सांगतील की माझ्या आयुष्यामध्ये दुःख आहे. एखाद्याच्या आयुष्यामध्ये झालेला त्याचा सन्मान, त्याचं झालेलं आहे, त्याचं कौतुक करायचं का, त्याचं कौतुक करणं म्हणजे परमार्थ आहे, त्याचं कौतुक करणं म्हणजे अध्यात्म आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये गीता आणि या सगळ्या लिहिलं तर या प्रत्येकामध्ये साई सच्चरित्रातली ओवी काढली तर ओवी न ओवी वाचताना असं वाटतं किती कौतुक करावं, किती कौतुक करावं बाबांचं, किती कौतुक करावं. आणि जेवढं कौतुक आपण करायला जातो ना त्याच्या दुप्पट कौतुक जे आहे ते आपलं करत असतात. म्हणजे एकदा असं वाटतं की यार त्यांचं कौतुक करायला आपण जातोय, पण काय म्हणजे की आपले हात तोकडे आहेत, म्हणजे बाबा त्याच्या पलीकडे इतकं देतात की त्यांचं करायला हातामध्ये काही शिल्लक राहत नाही. तर याप्रमाणे म्हणजे की आयुष्यामध्ये परंपरा आहे, हे सगळे अनुभवाचे बोल आहेत, कुठल्याही पुस्तकातले बोल नाही आहेत.